ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरातील शाळेमधील दोन चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचाराचा देशभर मुद्दा गाजत असतानाच भिवंडी शहरातील एका अनाथ आश्रमात राहणाऱ्या 3 वर्षाच्या चिमुरडीला संस्था चालकानेच चटके देऊन गंभीर जखमी केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा प्रकार भिवंडी शहरातील धामणकर नाका येथील शोभा अनाथ आश्रमात घडलाय. या प्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी आश्रम संचालक दत्ता गायसमुद्र याला अटक केली आहे. पीडित मुलीचे आई वडील भिक्षेकरू आहे. या आश्रममध्ये पीडित मुलीच्या आजीने 3 महिन्यांपूर्वी तिला शोभा अनाथ आश्रमात आणले होते. तेव्हापासून ती मुलगी या आश्रमात वास्तव्यास होती. काही दिवसांपूर्वी तिच्या शरीरावर काही जखमा आढळून आल्या होत्या. त्यामुळे तिच्या आजीने तिला ठाण्यातील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नेलं. उपचारादरम्यान तिच्या पोटावर, डाव्या कानाच्या मागे, डाव्या डोळ्याच्या बाजूला चटके दिल्याच्या जखमा असल्याचं स्पष्ट झालं. खळबळजनक बाब म्हणजे पीडित मुलीसोबत ही घटना 23 मे ते 15 जुलै 2024 दरम्यान आश्रममध्ये घडली आहे. या प्रकरणी 22 ऑगस्ट रोजी पीडितेच्या आजीच्या तक्रारीवरून भोईवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास भोईवाडा पोलीस करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, भिवंडी.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित P.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.